आमचं पोटच थोडं थोडं भंग झालं त्या बैलाचं.
फायनल आले.
पण त्याच्यामध्ये सेमी पण त्याच्यामध्ये फायनल पण.
आज दोन
दोन्ही खांदी बैल कमी आहे आणि ह्यो बैल दोन्ही खांदी, हे लय महत्वाचं आहे.
हा. हा, म्हणजे या क्षेत्रात सध्या तर दोन्ही गाणी पब्लिकने पळणार कमी आहे.
दोन्ही खांदी पब्लिकचा बैल नाही, म्हणजे जे आहे की बैल एक एक खांदा आहे आणि दोन्ही खांदी.
हा.
हा bakasur हा बैल खास आम्ही बघण्यासाठी तमिळनाडू येथून आलो आहे.
तमिळनाडूवरून.
तमिळनाडूवर माझ्यासाठी हा बैल.
हा. संग्राम
पहिले पण आहे तिथे फायनल कडे.
हा.
आज पहिल्या दिवशी चांगला पळाला.
हा. हे जे अंतर आहे तुमचे छत्रपती संभाजीनगर आणि हे मैदान किती किलोमीटरचं अंतर पडते?
450.
तर मित्रांनो, आज आपण आलोय नेवरीच्या मैदानात. या मैदानाची सुरुवात झाली, यात्रेचं पारंपरिक मैदान आहे आणि पहिले आता गट पाळाय निघाल्यात. या पहिल्या गटातनी कोण कोण पाळाय निघाले आपण बघूया. सम्राट आणि रामा ही जोडी आज नेवरीच्या मैदानात पाळणार आहे. दादा, किती वेळा गटात पाळणार आहे?
तिसऱ्या गटात.
तिसऱ्या गटात. किती वेळा फाटी आहे? तिसऱ्या गटात 5 नंबर फाटवी ही जोडी पाळणार आहे, राम आणि सम्राट. पाखरा किती वेळा गटात आहे? पहिल्या.
अच्छा.
नातेपुतेकरांचा नाचा आज किती वेळा गटात पोहतोय?
ह्यो पळतोय की आपल्या ह्याच्यात दुसऱ्यात सहा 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 नंबर तास.
आज कोणासोबत केलं नियोजन?
घरचीच गाडी आहे, घरचा साज.
काय, दुसरा बैल कुठे?
दुसरा बैल.
तो पलीकडचा का? शंकर.
शंकर.
नाचन शंकर मुंगाडान गट पळाय निघालाय.
आजच्या गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय पहिला गट? अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला विठ्ठलाचं निर्वाद वर्चस्व. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
शिरसवडीचे रायफल.
समीक्षा सागर गाडगे औंध पावती क्रमांक 95 34 मध्ये 2 ला गाडगे दातेवाडी.
निघाला. बाब्या. अक्षा, किती वेळ आहे? कुणा बरं?
34 मध्ये 6 ला सागर शेठ गाडगे शरण ड्रायव्हर लिंब पावती क्रमांक 262.
रायफल. रायफल, शिरसवडीचे रायफल आणि बाब्या आज पाहणार आहे.
7 खंड.
अर्जुन. अर्जुन आज दुसऱ्या गटात गटपास आहे. संतोष तोडकर यांच्या साईसोबत पळालाय.
कोटचा छोटा सर्जा सेमी पळाय निघालाय. bakasur सेमी पळाय निघालाय. पहिल्या सेमीत 2 नंबर फाटीला आहे. चला.
हा एक नंबर. आम्हाला bakasur हा बैल खास आम्ही बघण्यासाठी तमिळनाडू येथून आलो आहे.
तमिळनाडूवरून?
तमिळनाडूवर. माझ्यासाठी हा बैल लय महत्त्वाचा आहे, त्यासाठी खास बघण्यासाठी इथं आलो आहे तमिळनाडूमध्ये.
तिकडून कसं बघताय?
तिकडे मी कायम लाईव्हवर असतो, वर्षातून एकदा गावी येतो.
हा.
आता आमच्या गावा शेजारी नेवरी गावात इथं अड्डा भरला आहे यात्रेमध्ये, त्यासाठी इथं बघण्यासाठी आम्ही आलो.
म्हणजे तुम्ही तमिळनाडूला असताय?
हा, तमिळनाडू कोइंबतूरमध्ये माझं दुकान आहे.
सोन्याचं दुकान?
हा, सोनी चालेल.
सोन्यावाला आहे की तुम्ही?
हो.
वर्षात एकदा येत आहे?
हो, वर्षात एकदा येतो गावी. आमचे बलवडी गाव माझं, बलवडी भाळवणी, तिथं आमची येतो आमच्या
मग हा नाद कसा?
आज एक नंबर आहे.
मतलब तुम्हाला कसा लागला?
नाद म्हणजे पहिल्यापासून, लहानपणापासून होता, तेव्हापासून नाद होता.
हा.
त्यानंतर मी माझं ग्रॅज्युएशन झाल्यावर बाहेर पडलो.
मग काय घेताय का आता?
नाही, आता बघू काय तर.
हा, चालतंय, चला. आज बकासूरसाठी आला ना?
हो.
चला, निघालाय तो सेमी बघूया आता. पाखऱ्या, दहीगावचा पाखऱ्या सेमी पाय निघाला. किती सेमीत आहे?
तिसऱ्या.
तिसऱ्या. तिसरा सेमी पळतोय आज. वजीर 916 bakasur बरोबर पोहतोय आज नेवरीच्या मैदानात. हिंद केसरी swaraj कितव्या सेमीत आहे? तिसऱ्या सेमीत. तर फाट किती आहे? तिसऱ्या 3 नंबरवर आहे. संग्राम किती वेळात आहे? तिसऱ्यात आहे. नमस्कार.
नमस्कार.
छत्रपती संभाजीनगर ना आपलं? भरपूर लांब ना आलेला.
हो, लांब.
आज फायनलला गाडी तुमची पात्र झालेली आहे. गाडीबद्दल सांगा की, बैलांची नावं सांगा की आम्हाला.
हा, VIP आता VIP Rana.
आदत किंग राणा.
हो.
आणि तो रुद्रा.
रुद्रा.
ते घरचीच गाडी पाहिली तुमची?
हो, घरचीच गाडी. ते देवाभाई जो पलटणमध्ये 5 लाखाचं बक्षीस घेतलं लखन देवा, त्या दावणीतले वासरं.
हा. हे दोन्ही त्यांचीच आहे ती.
दोन्ही. हा.
आता किती वेळ गटात पळाली ही जोडी?
ही नवव्या गटात पळाली.
हा.
7 नंबर सेमीला कडला पळाली.
आज कडन सेमी पास झालाय.
हो, कडाला.
आता हे जे अंतर आहे तुमचे छत्रपती संभाजीनगर आणि हे मैदान किती किलोमीटरचं अंतर पडते?
450.
मग मैदानाला कधी आलेला?
आम्ही 2-3 मैदान केले, समज 8-10 दिवस अगोदर गेलो.
म्हणजे 2-3 मैदान झाले.
मैदान केलं, मैदानात राहिलो कुठं.
मग तिन्ही मैदानात फायनल झाले?
हो, तिन्ही मैदान.
आता कुठले कुठले फायनल झाले 3 मैदान?
याच्या बऱ्याच फायनल झाल्या, समज एवढं काही सांगता येणार नाही.
हा.
बऱ्याच फायनल झाल्या.
नाही, इकडच्या भागात हे 3 फायनल कुठले कुठले झाले?
हा, एक वारवडला एक झाली.
हा.
पुन्हा एक विसापूर.
हा.
पुन्हा दोंडपाशी झाली.
हां, आणि आजची एक फायनल.
हा, आणि पुन्हा एक पलटणपाशी झाली.
फलटण जिंतीला एक 4-5 फायनल झालेले आहेत.
हा. हा. हा, पाच सहा पैसे.
हीच गाडी पळते आणि ड्रायव्हर कोण असते?
हा, हीच गाडी. जावेद ड्रायव्हर 32 एकोणऐंशी.
हां, का कंटिन्युअस ड्रायव्हर असतात.
हा, ए जावेद.
आत्ता हे वासरू आहे ना, किती जाते?
हो. हा, आधाच वाजता.
आदत आहे. ह्याची जात वेगळी आहे हो, जात कुठली आहे ह्याची?
हा.
गावरान केला.
हा, गावरानमध्ये डोंगरिया बघितलं होतं तुम्ही, त्या जातीतला वासरू.
हां. हां, डोंगर आहे म्हणजे त्या जातीतला आहे काय?
हा, त्या जाती.
ही खरेदी कुठली काय?
ही लय लांबची खरी, पंजाबकडे.
पंजाबकडचे. नमस्कार भैया.
नमस्कार.
आदत राहणार बरं पळाला नाही सातव्या सेमीत रुद्रा.
हो, रुद्रा. हो.
रुद्राबद्दल काय सांगाल, ते पळाबद्दल सांगा की आज फायनलला गाडी राहिल्या.
काय नाही, एक नंबर आहे. दोन्ही खांदी पब्लिक पळतो.
हां,
आता पब्लिकवरूनच पळाला. ठाम पब्लिकचा बादशाह आहे.
पब्लिकनं.
हो, ठाम. किती पण पब्लिक असू द्या तुमचा.
हां, आता हे नियोजन गाडीचं कसं झालेलं का आपली घरचीच गाडी पळते?
नाही, आपली घरचीच गाडी पळते.
हां
आता हे मला वाटतं एक आठवं नवं मैदान आहे.
हां, इकडचं.
गाडी सेमीपासून जाईल तिथं राहिली, तिथे एक नंबर केला आपण.
हां, म्हणजे 8-9 नंबर फायनल येते या सीझनला यायच्या
हो, त्या दिवशी पण आसूला आपण एक नंबर केला ह्याच गाडीनं.
आसूला.
हा,
चला, शुभेच्छा तुम्हाला फायनलसाठी.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद. मित्रांनो, बघू शकता आज जे नेवरीकरांचं मैदान झालंय या दुसऱ्या सेमीमध्ये आज शिरोडकरांचा संग्राम फायनलला पात्र झालाय. कोरेगावच्या सुंदरसोबत आज पळालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कसं नियोजन झालेलं कोरेगावच्या सुंदरसोबत?
आज केलं होतं ऋषीने नियोजन, सुट्टी मेकर आमचं त्यांनी, हा, त्यांनी नियोजन केलं.
हा, ऋषी त्यांनी केलेलं. कशी पाहिली गाडी आज?
गाडी एकच नंबर पळाली.
आता जाईल त्या मैदानात आपला संग्राम राहतोय, काय सांगाल?
रात्री जरा ह्या जे 2-3 मैदानात जरा त्यांनी दात लावला, चौथा झाला होता, त्यामुळे जरा दाताची आर होती, त्यामुळे आम्ही जरा हाणला नाही.
हा.
आज बाहेर काढला की आज राहिला पुढं.
आता चौथा झालाय पण मग आता इथून पुढं त्याचा ओरिजिनल स्पीड अजून
हो, पुरा चौथा झाला. ओरिजिनल स्पीड वाढायला लागले आता.
आता आजच्या मैदानाबद्दल काय सांगाल, कसं आहे रानवीन पळायला वगैरे?
मैदान चांगलं आहे.
हा,
कडनं पळून सेमी काढल्या आज कडनं पळाला.
आज कडन पळाला. संग्राम सांग.
पहिलं पण आहे तिथं फायनल कडनं, पण आज पहिल्या दिवशी चांगला पळाला कडनं.
हा, चांगलं.
हो
आता त्या सुंदरबद्दल काय सांगाल, कारण की एक बैल पळून चालत नाही, दोन्ही बैल पळावे लागतात.
हो, सुंदर काय पब्लिकचा बादशाह आहे आता, मुंबईचा बिंदोडला बादशाह म्हणलं तर चालेल असं बैल आहे.
हा, आज पब्लिकला कोण पळाले?
संग्राम पळाला.
संग्राम पळाला. आता फायनलचं कसं असणार?
फायनल पण संग्रामच कडनं पळणार आहे.
हा, कडच तास आले, एक नंबर तासाच पळणार.
कडच तास आले आपल्याला. एक हो, हो,
ज्या ज्या तासावरून सेमी पास केला त्याच तासावर फायनल.
त्याच तासावर फायनल.
चला, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. धन्यवाद. गोटचा सर्जा.
गोडचा सर्जन chikya आज फायनलसाठी पात्र झालेले जोडे नेवरी मैदानात. मित्रांनो, आज आपण आलेलो नेवरीच्या मैदानात आणि या मैदानात पुंगा डॉन आणि प्रसिद्ध बैलगाडा मालक नितीन आबा शेवाळे यांचा पाखऱ्या फायनलसाठी पात्र झालेली ही जोडी आहे. चौथ्या सीमित ही फायनलसाठी पात्र झाले. आपल्यासोबत आहेत शेठ. शेठ नमस्कार. आज आपला भुंगा फायनलला राहिला आहे, काय सांगाल या जोडीबद्दल?
काय नाही, आता फायनलची वाट बघतो. फायनल कधी होतो.
याच्या आधी पण ही जोडी पाहिलं आहे बिनजोडला वगैरे.
त्याचा एक नंबरचा मानकरी झाला होता.
हां,
तोंडाला थोडं चाक तास बाद झाला होता, त्याच्यामुळे थोडे बाद झाले ते. तेव्हा पण आपण सासवडमध्ये एक नंबर केला होता याच गाडीवर.
याच गाडीवर. आज काय अपेक्षा आहे?
बघू आता शेवटी फायनलला पात्र झालं तीच मोठी अपेक्षा. बघूया आता शेवटी बैलांचं काम बैल करतात.
आज सेमीत भरपूर लढत झाली, आत्ती तट्टीची लढत होती आणि जेव्हा आत्ती तट्टीची लढत असती तेव्हा भुंगा आपल्याला कायम बाजी मारतो. काय सांगाल भुंगाबद्दल?
तो त्याला सवय आहे तोंडाला वाढायची, तसं तोंडाला वाढून त्यांनी त्याचे मुलगाचं त्याचं ते रूप आहे ते दाखवायचा पण प्रयत्न करतो. तसंच त्यांनी केलं, तोंडाला त्यांनी त्याची बाजी मारलीच आहे.
केलं. आज नानांच्या ड्रायव्हिंगबद्दल काय सांगाल?
आणि आता काय जादूगर आहे ते, काय त्यांच्या ड्रायव्हिंगबद्दल आपण काय सांगायचं. तर महाराष्ट्र सप्त हिंदकेसरी ड्रायव्हर, त्यांच्याबद्दल बोलावं तेवढं कमीच आहे.
आज आता फायनलला तास निघले,
2 नंबर तासावरती निघाले.
त्याच तासावरनं सेमी पास केला, तेच फायनलला आले.
गट पण त्याच्यामध्ये, सेमी पण त्याच्यामध्ये आणि फायनल पण त्याच्यामध्ये.
आज 2 नंबर तास तुम्हाला लक्की आहे. आज काय 1 नंबरची अपेक्षा?
100% बघू आता शेवटी बैलांचं काम बैल सगळे नामांकित बैल आहेत, नशिबामध्ये असेल ते घडणार.
हां, चला शुभेच्छा शेठ,
वाट तर प्रत्येक गाडा मला बघतो.
शुभेच्छा फायनलसाठी शेठ तुम्हाला. धन्यवाद. नेवरीच्या मैदानात 6व्या सीमीत कडनं पळून सेमी पास झालेला मारुंडेकरांचा chikya आणि गोटचा सरचा. शेठ नमस्कार. आज पुन्हा एकदा आपला chikya राहिला फायनलला, काय सांगाल?
हो, आहे ना.
आज कंटिन्यू गुलालामध्ये
हो आहे. काय बैलाचं स्टार, ड्रायव्हर स्टार एकच येते, त्यामुळे गाडी पळती चांगली आहे.
तुमचं पण स्टार आहेत.
हा, आमचं आहे.
आज ड्रायव्हर काय सांगाल, आज कडनं सेमी पास केलाय, काय थरार काय होता?
कडं आता कसं आहे, नशिबेगानं ती कडं आली आम्हाला गाडी, कडं चांगली पळाली, बैलही पळणार आहे ती, कडं सांभाळणार आहे ती, त्यामुळे गाडी चांगली पळाली कडं.
हा,
पण आता फायनलला आम्हाला कडं आली,
सेमी पण कडन आणि फायनल पण कडन.
फायनल कडं आहे.
पब्लिकचा ठाम आहे chikya, त्यामुळे तुम्हाला काय एवढं.
दोन्ही खांदी कडनं काय अडचण नाही बैलाची. आणि म्हणजे दोन्ही खांदी बैल कमी आहेत आणि ह्यो बैल दोन्ही खांदी आहे, हे लय महत्वाचं आहे.
शेत हा हा, म्हणजे या क्षेत्रात सध्या तर दोन्ही खांदी पब्लिकने पळणार कमी आहेत.
दोन्ही खांदी पब्लिकचा बैल नाही की म्हणजे आहे तर की बैल एक एक खांदा आहे आणि दोन्ही खांदी
हा, दोन्ही खांदी कुठून आलं तरी चालतंय.
कसं आहे म्हणजे काय अडचण नाही.
शेठ, काय सांगाल आजच्या पळाबद्दल?
आज बैल म्हणजे खरे ॲक्च्युली कोरेगावला ती गाडी एकदम चांगली पळाली होती. आमचं खूप मोठं स्वप्न थोडं भंग झालं बरं का त्या मैदानाचं. गाडी अख्ख्या अड्ड्यामध्ये नंबर एक पळाली होती. गाडी एक नंबर होईल असा आमचा विश्वास त्याच मैदानाला होता. म्हणजे आम्हाला थोडं मनाला जास्त लागली. त्यांचं कोरेगावला थोडंसं जे काही निर्णय आहेत ना लॉबीचे वगैरे, ते वेगळे निर्णय आहेत. म्हणजे आपले जे बैलगाडी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे निर्णय असतात ना, ते त्यांनी लागू करायला पाहिजे.
हा.
ते त्यांचं वैयक्तिक निर्णय का लागू केला.
एक खंत राहिलं तुमची मला.
खूप मोठी खंत राहिलेली आहे.
पण नक्कीच आपली chikya येत्या थोडं पेडगावचं पण मैदान येतंय, ती तुमची जी खंत आहे ती chikya नक्कीच भरून काढेल, कारण की त्यानं गतीचं आता भरपूर स्पीड लावलंय.
हो, लावले. आता त्याचं स्पीड चांगलं होतं. दोन्ही बैलांना. दोन्ही बैल काय आज मराठा राजाच आहे आणि हे पण आहे, दोन्ही खाली पब्लिक बैल आहे.
आज काय सांगाल, आज सेमी कडन आहे, आज फायनल पण कडनच आहे.
आज अपेक्षा तर आहे आमची. हो, आता काय गाडी कडला असते, कडला जास्त पळावंच लागतं ॲक्च्युली बैलांना बरं का.
हा.
पण तरी आम्हाला माहित आहे बैल नाराज नाहीत करणार आम्हाला दोन्ही.
होय ना.
पहिला नंबर बैल
हा, परत नाही, आज पण एक नंबरची अपेक्षा आहे.
आमचा. ते काय सगळीच पळायला येतात बरं का.
हा.
आणि शेवटी सगळ्याला अपेक्षा असते. आता कसं आहे, तास लागण्यावर तास कसं आहे, थोडंसं तास कडच असल्यामुळे आणि ते थोडंसं कसं आहे, जास्त बॅरिगेड वगैरे जवळ आहेत त्याला.
हा.
हो, पण आमची अपेक्षा आहे काहीतरी होईल चांगलंच.
होईल. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. धन्यवाद. बकासूरच्या सेमीमध्ये फायनलला पात्र झालेली जोडी आहे. कॉकटेल. हो शेटी, कुठलं कॉकटेल? लेंगऱ्याचं. बकासूरच्या सेमीत सेमी पास झाला. काय आनंद आहे. अपेक्षा होती का? हा. फायनलच्या गाड्या खाली पळायला निघाल्यात. इकडं पलीकडं पाखऱ्या आलाय. इथे नाबा शेवाळ्यांचा पाखऱ्या, पाखऱ्या आणि भुंगाडॉन फायनलला पळायला निघाला थोडे. नाना नमस्कार. अतितटीच्या लढतीत निकाल घेतलाय.
विठ्ठल ड्रायव्हर भूतकरांचं निर्वाण.
किंग राजा फायनल पळायला निघालाय. swaraj आज आदत घेऊन राहिला. आता किती नंबर फाटे ही? 5 नंबर. swaraj, हिंद केसरी swaraj. नमस्कार. आज आदत घेऊन फायनल राहिलाय.
हा.
काय गुलाल, काय रतीब काय चालू आहे?
रतीब काय आपला घरचा रतीब असतो, विकतचा नाही.
होय.
सोयाबीन, हरभरा.
गुलालात कंटिन्यू दिसताय. काय आम्हाला जरा सांगा की टेक्निक, आमच्या विरावती गाड्या गुलालात.
आमच्यावर पळावल्या गुलाला तर.
<laughs> चला मालक आदत किंग. राजाच गाव कुठलं?
कंदूर.
कंदूरचा की भरपूर चर्चेत आहे बरं का कोण तुमचा.
भरपूर चर्चेत आहे, होय.
किती फायनल झाले हो?
बरीच झाली होती खोंडाची.
आहे नाही?
होय.
ओपनला पण राहतोय.
ओपनला पण राहतोय. आज ओपनलाच पळवलाय.
आज ओपनला, आदत ओपनला राहिलाय.
होय. होय होय.
काय वाटतंय आज, अपेक्षा काय?
आज काय तशी नशिबान साधी एक नंबर गाडी करणार आज.
करणार ना?
होय.
मी सांगू का?
हा.
आज कारवंड्याचं चिकन नाही तर तुमची गाडी.
होय.
या दोन्हीत एक नंबर कर.
होय.
चला बघूया आता काय. आज ड्रायव्हर कोण आहे?
बावडावर मांडवी.
मांडव्याचा. मग काय आज?
फिक्स ड्रायव्हर.
होय. चला शुभेच्छा तुम्हाला फायनलला.
हा.
गोटचा सर्जा फायनलला पाय निघालाय. कारवंडेकरांचा chikya. शिरसवडीची रायफल फायनलला पाय निघाल्या. आज लय दिवसात शिरसवडीच्या रायफलवर बसला.
आज नाही, काल बी पळवली गाडी.
हा.
आणि आज घरचीच म्हटलं गाडी पळावी बाब्याची रायफलची.
होय. दोन्ही तुम्ही घडवलंय हो.
होय, चांगली दोन्ही.
पण एक बाहेरनं पब्लिक किंग बनवला, एक आतला किंग.
काय आता आहे असं.
आज काय वाटतंय?
बघू आता काय प्रयत्न करायचा नंबरात जायला असेल.
आज कैचीत आहे, आठ तर तिची लढतीत आहे.
हो, आठी तडीत आता फायनल लय टाच होणार आहे.
आणि या लढतीत तुमचा हात कोण धरत नाही.
होय होय, बघू.
आहे. आज काय अपेक्षा काय, कोणी एक नंबर करत सांगा.
तसं काय सांगू शकत नाही, पहिले चार पायाचा माळा आहे, कोण कधी काय करेल सांगू शकत नाही.
पण तुम्हाला परफेक्ट अंदाज असतो.
बघू, आपण प्रयत्न करायचा.
करायचा. चालतंय, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
धन्यवाद. डॉक्टर आहे सगळे जनावरांचं?
हा हो,
जनावरांचं.
बॅरिगेट
जनावर
मग आता काय डायरीच घेऊन खिशात फिरताय?
लोखंडाचं आपलं दात चुकून जमिनीवर दात पडला, सगळे दात खाली पडले, परत कारवाईचा वापर करावा लागेल.
डायरी आता पोरांनी काढल्या म्हणजे लागते, डायरी लागते.
सकाळी धुवायची, संध्याकाळी धुवायची.
कशाला जाता जाता एखादा गिराईक करून जाणार हाय.
जाणार की 100.
वळवा.
आणि किती वर्ष झालं डॉक्टर के करताय?
काय म्हणला?
किती वर्ष झालं डॉक्टर के करताय?
2-3 वर्ष.
2-3 वर्ष झालं.
हा,
शिकून की आपल्या असं हाताखाली शिकला?
निकाली पंच संदीप बबन वीर,
शिकून नाद आहे आपल्याला जनावरांचा.
होय.
उद्धव बजरंग ननवरे, विशाल इमराज
लहानपणापासून नाद आहे.
हा, आता घरी किती आहे ते?
महाडिक, महेश विष्णू महाडिक, दिनकर सूर्यवंशी,
घरी 4 जनावर आहेत.
4 आहेत.
सचिन श्रीरंग महाडिक, पवन बाबुराव महाडिक आणि
काय काय आहे?
2 मसर खिलार गाय
लखन रमेश सकल या निकाली
हा
शेरड आहे ते.
पंचांनी पुढे थांबायचंय, बाकीच्यांनी मागे सरून
होय. मोठा दडज आहे, मोठा दडज आहे.
हा मोठा
एक नंबर तासा पुढे गेलेला ऐकायचं का?
आणि यो नाद कसा?
हा ह्यो नाद आजोबा पंजोबापासून नाद आहे.
यो नाद कसा? मग आपल्या घरी आहे का नाही वस्तू?
हा तयार करायचं
यात्रा कमिटी
आहे का?
चालली की आता येईल की
तुमच्या मागली माणसं मागे घ्या,
मग
पुढल्या महिन्यात.
बॅरिकेडच्या पुढली.
पुढल्या महिन्यात मग गायचीच करणार घरचीच.
हो, गायची घरची
चालते चालते, बघूया. काम्याची पैदास ना, बघूया आता कशी पडते, बघूया पैदास गाईचं.
कामाची पाहिजे. गायचं म्हणजे 8 पाडी
वळवा
हा,
आणि अशी जाते म्हणजे एका मित्राकडे घेतल्या इंस्टाग्रामवरून.
झेंडेवाले गाड्या वळवा, फायनलचा फेरा वळवायचा आहे. वळवा गाड्या वळवा.
इंस्टाग्रामवरनं.
हो,
मग इंस्टाग्राम काय काय बघितलं खरेदीला?
डोळ्याच्या उजव्या कोण होतोय एक नंबरचा मानकरी.
करील काय अशीच आणली म्हणजे लय खराब होती.
गाड्या आहेत 7 आणि 7 गाड्याचा रणसंग्राम.
हा, मग आज लय फेमस झाले तुमचे.
फेमस म्हणजे म्हणजे अशी
युट्यूबरनी मुलाखत वगैरे घेतली होती.
घेतली होती ना?
हा.
काय हो, काय घेतलं? वैशिष्ट्य काय आहे? काय तर असलं असलं पाहिजे का नाही?
वळवा.
वैशिष्ट्य काय म्हणजे ते आणल्यापासून तयार केल्यापासून जिद्द म्हणजे
निशाणे पंच गाड्या वळवा.
हा.
मेहनत केल्या.
कोण होतोय?
पुरस्कार भेटलाय कुठला?
हा, नाही.
नेवरीकरांचा सिद्धनाथ
नाही. प्रदर्शनात नेता?
नाही अजून गाभण आहे.
यात्रेचं मैदान आणि आजच्या या मैदानातला एक नंबरचा मानकरी कोण होतोय?
गाभण आहे. कुठल्या कुठल्या वळूकुंड?
मडल ना काम याचा.
एक नंबरवरती गाड्या संग्रामबाई आबनकर कोरेगाव 78 78.
होय. तो कुणाचा आहे?
तो इथं सिद्धू कांबळे.
दोन नंबरवरती गाड्या एकविरा प्रसन्न स्वर्गीय
त्यांच्या वळकुंड गाभण आहे.
हा, गाभण.
रामदास शेतरवडे
काम्याच्या लाईनची.
कामाच्या लाईनचे.
कुमारी आर्या मिलिंद सेटबोई
गाव कुठलं तुमचं?
हनुमंतवडे.
कुठलं?
हनुमंतवडे.
ते कुठं आलं आता?
इथं आंबेगावपासून 2-3.
तीन नंबरवरती कमलबाई मुलानी
होय. इथून सिग्नल सुटला आहे.
डोळ्याच्या उजेडात सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेला नेवरेकरांच्या मैदानातला फायनलचा फेरा पळतोय.
गाड्या आल्या मागलं, गाड्या आल्या.
कोण होतोय एक नंबरचा मानकरी? अतिशय सुंदर अशी या ठिकाणी समाधान होणार अशा ढाले आहेत. यात्रा कमिटी ढाले तेवढ्या आणा सोडून इकडं.
नमस्कार. आज नेवरी मैदानच्या मानकरी किती नंबर झाला आज?
आज 7 नंबरला
आता कडन पळून केला.
कडे एक नंबर तासा.
एक नंबर फाटी. कशी पाहिली जोडी आज?
चांगली पळाली.
आता भविष्यातलं नियोजन कुठं दिसतंय आम्हाला? भविष्यात कुठं?
11 तारखेला.
इस्लामपूरला. ही जोडी पाहणार का आपली सरप्राईज आहे काय?
काय आता सरप्राईज.
सरप्राईज आहे.
हो.
आज किती दिवसात गॅपनं काढता याला?
याला एक 8 दिवस आहे.
8 दिवस. चौसा झाला ना?
हो.
किती गुलाल झाले आतापर्यंत या सीझनला?
9 ते 10 गुलाल झाले. हो.
आणि टोटल काढले तर सगळं?
टोटल काढलं तर जास्त आहे, आदत संधी झाली.
आता बैल आपला म्हणजे आखूड आहे, जास्त मोठा बांधा नाही काय नाही, मापाटापात बैल आहे. खुराक काय असतो? कारण गती माप कमी आणि गती भरपूर आहे.
खुराक म्हणजे हायतोच खुराक आहे, असं काय वेगळं नाही त्याला.
हा.
हायतोच खुराक आहे, पण आदतमध्ये ठेवतो तेवढाच ठेवतो, जास्त ठेवत नाही त्याला.
होय. आता हे जास्त हाईट वाढली नाही की म्हणजे काय कारण काय असेल?
नाही, तो असाच आहे. त्याची पहिल्यापासून काय आहे, बारकी आहे, त्या मैदानात आणला की तो सगळ्यात बारका दिसतो.
हा.
सगळी म्हणा म्हणते की लय बारीक कोण आहे, कसा पळायचा, मुलात कधी जायचा, तो आम्हाला पण ओळखत नव्हतं.
आणि आता
आता रोज फोन चालू आहे.
वेटिंगला आहे पायऱ्याला.
हा, पहिलं वेटिंग आहे.
पाया लागलं सगळं होतं काय हो?
हो, पळायला आलं सगळं.
मग काय साईज किती असं ना, कलर कसा बी असं ते.
हो, काय कसा पण असतो ते काय.
हा, दिसण्यावर नाही जायचं. एकदा पाया लागलं की मग सगळं होतं. आजच्या गुलालाबद्दल काय सांगाल? आज भरपूर दिवसाचा गुलालाचा गॅप पडला होता.
आज गॅप पडला होता, ते जात होता, मग आम्ही पण काढला होता त्याला 15 रोज बाहेर.
हा.
पण म्हणलं आता काढावा, लय दिवस झाले ना, पण आजारी पण मध्ये पडला व्हायचं.
हा.
त्यामुळं माणसाने जरा पायऱ्या जरा हे केलं, त्या शिनं पायरा केला, येऊ म्हणलं आज राहणार गाडी.
राहिले का? आणि कडनं सिमी काढला एक नंबर.
कडन हातात पळाला शेवटपर्यंत.
शेवटपर्यंत. फायनलला जरा अजून आराम असता ना तर गाडी चांगली पाहिली असती.
अजून
आता याच्या पळाचं वैशिष्ट्य सांगावं, कारण की कोण बघितला नाही कोण म्हणणार नाही की लय बोलतो, कारण मापातला आहे, आकोड आहे. पळाचं वैशिष्ट्य काय सांगायला याचं?
त्याचा विषय काय माहिती आहे का, ह्यो पहिला फेरा जरा मापात काढतो.
हा.
पण जेव्हा त्याला ताप लागला नाही तेव्हा चार पायानं गोड्यागत नसतो खाली गेला की तो सेमीला होतो.
हा. म्हणजे वैशिष्ट्य आहे, घोड्याकडे नाचायला लागला की
गोड्याकडे खाली नसतो, उभाच राहत नाही.
हा.
सेमीला होतो.
मग तुम्हाला कॉन्फिडन्स येतो आपण सेमी काढणार.
काढणार आज.
आज बी तसंच केलं का?
आज काय
आता याचं व्यायाम वगैरे कसा असतो?
व्यायामाला लय द्यायला लागत नाही, आजवरती व्यायामच करतो. खाली गेला का नाही की पळायला गेला की व्यायाम करतो.
हा.
त्यामुळे त्याला व्यायामची काही लई गरज लागत नाही.
आता
पोहणे एखादी कधीतरी असते 15 दिवसात.
हा.
बैलगाडी चालू थोडंफार.
चालेल बरं.
ते पहिलवानागत कसं आहे, खाली गेला की व्यायाम करतो ते म्हणून त्याचा दिवस तयार होतो.
त्याचा दिवस तयार होतो.
असं म्हणजे
आता ही खरेदी कुठली?
तरी देव शिरप्यातनं घेतला होता अक्षय पहलवानकडे.
हा. कितीची खरेदी होती?
हे 37,000 रुपयाला घेतला होता कोंडापूर आजच्या.
आदत शिकवलेला होता की आपलं तुम्ही आणून शिकवला?
नाही ना, आपण शिकवला.
तर 37,000ची खरेदी आहे तुमची आणि आज भल्या भल्यांना काम पडते आहे का नाही?
हो.
ठाम पब्लिकनं पळतो काय हो? दोन्ही खांदे आहे का नाही? पब्लिकनं दोन्ही खांदे पळणारे बैल कमी आहेत.
कमी
आता कसा घडवला याला पब्लिकनं?
पब्लिक म्हणजे याला म्हणजे एवढा इजरा होता आजवर याला म्हणजे झोपाय सगळं गावात कोण बैल देत नव्हतं.
हा. हा.
झोपाय ह्याच्या दुपार ह्याच्यावर झोपायचं म्हणलं की भ्यायची सगळी.
हा.
असा घोड्यागत वर जायचा, जो खाली देत नव्हता लवकर.
मग एवढा अवकाळ होता.
हो, एवढा अवकाळ होता.
हाताखाली कसा घेतला?
हाताखाली कसं त्याला असं गावातनं फिरवून फिरवून म्हणजे हाताचं मोडलं पहिल्यांदा, मग त्याला खाली घातलं.
जो घेतला. आदतला किती गुलाल झालं त्याचं?
आदतला तरी 9 एक गुलाला येते.
आणि आता
आदतमध्ये गाडी बांधूनच पाहायचं काही कोणचा पण बैल टाका त्याला गाडी बांधून.
हा. कायम कंटिन्यू गाडी बांधा आज.
दुसरा झाला तरी गाडी बांधूनच पळतो.
हो.
हो, खालचा एवढा तडाखा आहे ना, आता बघतो याला बैल पूर्ण नाही खालच्या तडाख्यात, खाईत नाही बैल पूर्ण.
खाल्लं. आणि मला एक आवर्जून विचारायचं आहे तुमच्या गावाबद्दल. आता पळणाऱ्या बैलांची खाण आहे, सगळं एकशे एक टॉप नंदी तुमच्या गावात आहेत, बैल पळणारे आहेत शिरावड्यात.
हो, खाईत खाईत शिरवड्याचं नाव झालं.
काय काय खासियत काय गावाची?
खासियत काय नाही, पण ते सगळेजण कष्ट करतात हो.
हा.
बैलांच्या मागे वेळ दिला का नाही की बैल पळते असं आहे.
पळतात. आणि प्रत्येक मैदानात एक ना एक तर शिरावड्याचा बैल फायनलला असतोच.
हो, काय ना असतोच असतोच.
गावकऱ्यांचा आता सपोर्ट कसा असतो काय?
सगळ्यांना सपोर्ट आहे चांगले, काय नाही विषय.
हा.
गावकरी पण चांगली सगळी.
आता घरी काय अजून आहे का?
घरी एक दुसरा आहे बाजी म्हणून वासरू आहे, ते पण जाईल तिथं आता गट काढतोय.
हम्म. हा.
पण अजून त्याची गाडी आता तरी हाणली नाही, भविष्यात हाणायचं आहे.
होय. कधी आम्हाला काय इस्लामपूरच्या मैदानात दिसेल काय?
घरचीच गाडी पळवायची. नाही लवकर नाही, अजून एक 15 दिवस तर नाही अजून, पण घरची गाडी हाणायची आहे.
हा. ते आदत आहे.
हो, आता आहे.
चला, मला भावी वाटचालीसाठी आणि संग्रामला भावी वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद.